Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Patriotic. Patrioticचा मराठीत अर्थ देशाभिमानी, देशप्रेमी, देशभक्त, देशभक्तीपर किंवा स्वदेशाभिमानी होत आहे. Patrioticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was singing a patriotic song. दुसरा वाक्य आहे, His speech was full of patriotic sentiments. तिसरा वाक्य आहे, He led them in launching a patriotic movement. चौथा वाक्य आहे, Voting is part of your patriotic duty. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.